Hello guys, good morning, Shri Swami Samarth. आज आहे दुसरा दिवस गणपतीचा. तर अम, तुम्ही फर्स्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असाल की किती आम्ही एन्जॉय केलं गणपती बाप्पांचं आगमन वगैरे. खूप असं सुंदर आणि खूप प्रसन्न होता पहिला दिवस. तर आमचा गणपती दीड दिवसाचा असतो. आज संध्याकाळी विसर्जन होईल. हे चालू आहे, अम, आरती होईल. आता भजन सुरू आहे, तुम्हाला दाखवते मी कसं काय चालू आहे ते आणि खूप मजा येते. तर चला मी तुम्हाला दाखवते.
आपला काय पाहिजे डोक्यावर? श्री साईनाथ.
गणपती तर तुम्हाला मान असेल.
समजत नाही, समजत नाही पण गणपती लय मान असतो.
दे मला, मला व्हिडिओ काढायला पाहिजे. ए
काना सोळा काना सोळा
दाखव हे.
दादा घे, दादा घे जा, आरती घे जा. ए पियुष, दादाला पण, दादाला त्याला पण घे जा. किती बात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया सर्वदा योग तुझा.
गणपती बाप्पा
मोरया. तर देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर अ, सगळेजण जेवायला बसले भजन मंडळी. आणि हे सगळे ना आमच्या म्हणजे पोलीस मंडळीच आहेत सगळे आणि तेच त्यांचा भजनचा ग्रुप आहे. तर अ, त्यांना सगळ्यांना मी जेवण वगैरे वाढत होते.
भाजी भाज्या
भाजी आणतो. बेरड्याची भाजी आहे, ए बेरड्याची भाजी दे.
बाप्पा भागाव सरांच्या घरात अशीच बरबाटी राहू दे.
हे.
त्यानंतर दुपारचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर संध्याकाळी गणपती विसर्जन होतं. तर सगळेजण आलेले आणि आरती वगैरे बोलून गणपती आम्ही विसर्जनासाठी नेणार होतो. तर त्या आरती चालू होती आमची.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती जळावी. कारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मजकोन लावी. मोरया मोरया शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती जळावी. कारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मजकोन लावी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुगार कोटी. ज्या ज्या ठिकाणी विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता द्वेष दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुदोषवी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
काय किचन मध्ये का वाकून बघतो?
तर विसर्जनाला निघायच्या अगोदर जे फ्रूट्स होते त्यांचे सगळ्यांचे प्रसाद विसर्जनाच्या टायमाला सगळ्यांना वाटतात. तर त्यासाठी सगळ्या बॉईज लोकांना इथे फ्रूट्स वगैरे कापायला बसवलेलं मस्तपैकी आणि ते सगळं कामं करत होते. काय खापची उपची येणार की काय? बघ पाव्या. तर आता आम्ही अशी मस्तपैकी रेडी होऊन विसर्जनासाठी निघालेली आणि गणपती बाप्पा सुद्धा निघालेले जायला. तर मला खूप आनंदसुद्धा झालेला एवढे की खूप छान वाटत होतं. आणि दुसऱ्या दिवशी गणपती जाणार तर अजून वाईट पण वाटत होतं. पण आमच्या घरी दीडच दिवसाचा गणपती असतो, त्यामुळे असं जास्त दिवस पाहिजे होता असं मला वाटत होतं. पण ठीक आहे, आम्ही तेवढ्या दिवसांचंच कबूल केलेलं आहे, तर असं बसवलेलं. आणि लहानपणापासून आमची इच्छा असायची की गणपती बाप्पा बसवायचे, पण आमचं घर तेवढं मोठं नव्हतं. आणि आता जेव्हा जरा मोठ्या घरात आलो मग तेव्हापासून आम्ही असा गणपती बसवायला लागलो. तर आता तिसरं वर्ष आहे आणि आम्ही दीड दिवसाचा गणपती बसवतो, हा तिसरं वर्ष आहे. आणि खूप असा आनंद होत होता आणि खूप छान वाटत होतं की देवा जे माझं घर असं सुख समृद्धीने भरलेलं आहे ते तसंच राहू दे. आणि खूपच मस्त वाटत होतं. आणि गणपती बाप्पा आल्यावर खूप असं भारीच वाटतं. तर इकडे अक्षयदादाचा गणपतीसुद्धा निघालेला आणि आम्ही सगळे निघालेलो मग घरी समुद्रावर जायला विसर्जनासाठी. तर बघा पुढे.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
बरोबर ना?
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा मोरया पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलाने आले बाप्पा, सिंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलाने आले बाप्पा, सिंदूर मस्तकी लावून टिळा.
पारे जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
तिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. तिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
गळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती छान मुले.
तिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. तिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. भर रस्त्यात भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
गळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती छान मुले.
निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. निघून गेला रंग, विरून गेला धागा.
अरे पकडू दे एका साईडने.
व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा, तुटलेल्या काचेचा सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात माझ्या देवा.
नशिबाची रेग पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. हे कपाळिया नशिबाची रेग पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा.
माझ्या देवा.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा, घरातल्याची दारातल्याची नजर दूर काढ देवा.
हो वाचवू मी काय, सार झालं खाक, साठवू मी काय, राख ही हातात, वेदनांची थाप, आठवांचा शाप, प्रेम का हे पाप समजेना. वचनांचा पाचोळा उरला उन्हात, भटकतो बाण बाण मनातल्या मनात माझ्या देवा.
कपाळिया नशिबाची रेग पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. हे कपाळिया नशिबाची रेग पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा.
माझ्या देवा.
पुन्हा तीच आस, पुन्हा तोच घाव, पुन्हा बघरे मोडल काळजाच गाव, पुन्हा सामसूम, पुन्हा जा निघून, आणू बळ कुठून उमजेना. घेतो आता धावा पुन्हा तुझ्या उंबऱ्यात, थांबवरे तूच ही आसवांची बरसात माझ्या देवा, देवा. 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 माझ्या देवा.